पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सुभाषनगर येथील अंतर्गत रस्त्याच्या कामाचा सरपंच सौ अनिताताई क्षीरसागर यांच्या शुभ हस्ते शुभारंभ. शिवसेना शिंदेगट तालुका प्रमुख महादेव सातपुते यांचा पुढाकार. सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की मिरज तालुका सुभाषनगर क गट परिसरातील अंतर्गत रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय अशी होती. शिवसेना तालुका प्रमुख महादेव सातपुते यांनी जिल्हा अध्यक्ष महेंद्रभाऊ चंडाळे, आनंदा बापू पवार यांच्याकडे रस्त्याची मागणी लावून धरली. दोन्ही जिल्हाध्यक्षांनी सदर मागणीचा पाठपुरावा करून मुख्यमंत्री यांच्याकडे 25-15मधून 17 लाख रुपयांचा निधी तात्काळ मंजूर करून घेतला. आज मालगाव गावचे सरपंच सौ अनिताताई क्षीरसागर, महादेव सातपुते, सोसायटी माजी चेअरमन नरेंद्र परदेसी, ग्रामपंचायत सदस्य जावेद मुल्ला, संचालक सूरज भगत, नितीन चिंचवाडकर, माजी ग्रामपंचायत सदस्य रवींद्र क्षीरसागर, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद चव्हाण, पत्रकार संदीप तोडकर यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. गेली 3 दशके रखडलेल्या रस्त्याच्या कामाची सुरुवात केल्याने स्थानिक नागरिकांच्या वतीने समाधान व्यक्त होत आहे. यावेळी ज्येष्ठ नागरिक, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
Maharashtra. मी महादेव सातपुते, शिवसेना तालुका प्रमुख मिरज. माननीय मुख्यमंत्र्यांच्या साजाला प्रतिसाद म्हणून आम्ही 25-15मधून मिरज तालुक्यासाठी 1 कोटी रुपयाचा निधी आणला होता. त्यापैकी सुभाषनगरमधील आसिफ कुलकर्णी घर ते शामराव गायकवाड घर व समीर इनामदार घर ते गौतम मालगावकर घर हा गेली 30-35 वर्ष झालं रस्ता फार आणि जवळ परिसरात शाळा असल्यामुळं मुलांना येण्याजाण्याचा भयानक त्रास होत होता. म्हणून 25-15मधून माननीय जिल्हाप्रमुख आनंदराव पवार व महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या प्रयत्नाने आम्ही हा निधी आणलेला आहे आणि आज त्या कामाचा शुभारंभ माननीय सरपंच क्षीरसागर मॅडम, सदस्य जावेद मुल्ला, निपूभया परदेशी, संचालक सूरज भगत, संचालक नितीन चिंचवाडकर पण भागातील ज्येष्ठ नागरिक गाडेकाका या मान्यवरांच्या उपस्थितीत आज हा कार्यक्रम रस्त्याच्या कामाचा शुभारंभ केलेला आहे. साधारणतः 2 रस्ते आहेत, ते दोन्ही रस्ते एक 9 लाखाचा आणि एक 8 लाखाचा आहे. रस्ता आहे.
क गट RCS शाळेसमोरचा रस्ता व आसिफ कुलकर्णी ते गायकवाड घरापर्यंतचा रस्ता धरलेला आहे. या रस्त्यासाठी विशेषतः शिवसेना प्रमुख महादेवजी सातपुते यांनी प्रयत्न केले. त्याचप्रमाणे मालगावच्या प्रथम नागरिक क्षीरसागर मॅडम, जावेद मुल्ला व निप्पू परदेशी यांनीसुद्धा त्याचा पाठपुरावा केला व एक चांगला फंड रस्त्याला आलेला आहे व याच पद्धतीनं क गटाचा विकास चांगल्या पद्धतीनं होत आहे. यापुढेही अशा प्रकारची कामं व्हावीत हीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
सुभाषनगर क गट स्थानिक रहिवासी आहे, शिवाय ज्येष्ठ नागरिक आहे. आमच्या इथं बऱ्याच वर्षापासून रस्त्याची मागणी होती, ते आज पूर्णतः होत आहे, म्हणून मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आहे.